कसं पाहता?
तर काँग्रेसने हे निमंत्रण नाकारणं म्हणजे मला वाटतं हा सगळ्या देशवासियांचा आणि रामभक्तांचा अपमान आहे. आपल्याला माहीत नसेल की इतिहास त्याला साक्षीदार आहे की आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा श्वासच प्रभू रामचंद्र होता. अनेक वेळा त्यांनी बोलून दाखवलं. म्हणजे तुम्ही राम जन्मभूमीच्या कार्यक्रमाचे निमंत्रण नाकारणं एका प्रकारे राष्ट्रपिता महात्मा गांधीसुद्धा तुम्ही अपमान करताय आणि त्यामुळे याचं तर तुम्हाला उत्तर द्यावंच लागेल. म्हणून आपण नेहमी सांगतोय की जो नहीं राम का वो नहीं किसी काम का. तर काँग्रेसबद्दलच्या लोकांच्या अपेक्षा संपलेल्या आहे. काँग्रेसबद्दलच्या करून लोकांच्या तर फक्त उपेक्षाच होत आहेत. नाहीतर एवढा मोठा राष्ट्रीय पक्ष आहे, 40 लागोपाठ दोन लोकसभेमध्ये 40 खासदारांवर तो पुढे जाऊ शकला नाही. मला वाटतं ह्या अशा त्यांच्या कृतीमुळे या 40मध्ये सुद्धा निम्मे लोक कमी होतील याचं आश्चर्य वाटण्याचं कारण नाही.
उद्धव ठाकरे यांना पुन्हा दुसरा एक धक्का बसण्याची शक्यता आहे. त्यांच्या मशाल चिन्ह.